नमस्कार, मी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी आलेलो आहे. आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय की ते आल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे. हे बंड्या सावंत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने. इकडे बंड्या सावंत, इकडे. हे बघा, विजय केनवडेकर, हे विजय केनवडेकर. आणि तुम्हाला पैसे दाखवतो. या तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा.
माझ्या इथे तर
हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे आहे, इकडे हे बघा, इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने पाच दहा मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत. आणि हे यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे. आता या
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ब- ह्याच्यातले आहेत, म- माझ्या बिल्डिंगच्या बिझनेस मधले आहेत.
कसले कुठले दाखव, प्रूव्ह करा.
हा आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो.
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लावा आणि पी आयला फोन लावा, सगळ्यांना फोन लावा, पत्रकारांना बोलव.
बोलो ना, पत्रकार पत्रकारांना.
लक्षात घ्या, तुम्ही याच्यात भरडले गेलात कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात. हे अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या आहेत तर मग कठीण आहे. लाईव्ह चालू आहे.
हो.
आपण रूम मध्ये जायच्या अगोदर हे महाशय ते पैसे लपवायचा प्रयत्न करत होते. आता फार सोबर दाखवतायत, फार डिसेंट दाखवतायत, पण हा जो आहे तू इकडे, तर तुझा चेहरा दाखव बाबा, तू लपवत होता पिशवी आणि यांचा चेहरा, हे बॅग लपवत होते. माझी खात्री आहे, इकडे माझी खात्री आहे की अजून कदाचित असावे. ते आता पोलीस तपासामध्ये जे काय होईल ते होईल. माझी खात्री आहे की जवळपास अजून असावे. किती आहेत ते मला माहित नाही. ही पहिली बॅग तुम्हाला मी दाखवलेली आहे. योग्य ती कारवाई जेव्हा पोलीस करतील तेव्हा बाकीचं आपल्याला कळेल नेमकं किती काय आहे ते. पण हे विटनेस टू क्राईमच नाही, हे पुरावा नष्ट करण्यासाठी पण ह्यांच्यावर केस आम्ही टाकणार आहोत की हे पुरावा नष्ट करण्यासाठी तिकडे ते सगळं सामान हात लावण्यामध्ये ह्यांचा हात आहे. म्हणून बंड्याजी सावंत, मी तुमचंही नाव टाकणार आहे. तुम्ही जे करत होता तुमचंही एफ I R मध्ये मी नाव टाकणार आहे.